साक्री तालुक्यातील रोहण येथील शेतकरी गंगाधर धडकू पाटील, वय वर्ष 63 आणि पत्नी सुनीता गंगाधर पाटील हे दाम्पत्य नेहमीप्रमाणे रात्री 9 वाजेच्या सुमारास जेवण करून घरातील कामे आवरून घराच्या वरच्या मजल्यावरील खोलीत झोपण्यासाठी गेले. तेव्हा घराचे बाहेरील मेन दरवाजास कुलूप लावून बाहेरील जिन्याने वरच्या खोलीत जाऊन झोपून असताना रात्री 2:30 वाजेच्या सुमारास झोपेत असताना त्यांच्या घराशेजारी राहणारे कैलास देवाजी पाटील यांचा मोबाईल फोनवरून फोन आला आणि ते सांगू लागले, आमच्या घराची कडी कुणीतरी बाहेरून लावून घेतली आहे, ती तुम्ही उघडून द्या असं सांगितल्यामुळे ते झोपेतून उठून घराच्या खाली उतरून शेजारी राहत असणारे कैलास देवाजी पाटील यांच्या घराची कडी उघडण्यासाठी खाली उतरले. तेव्हा त्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाची कुलूप आणि कडी कोंडका तुटलेला दिसल्यामुळे घरात आत जाऊन पाहिले असता मधल्या खोलीमध्ये असलेली लोखंडी गोदरेज कपाट हे उघडलेले असून तिच्यामधील साड्या आणि कपडे हे अस्ताव्यस्त स्थितीत खाली पडलेले दिसले. कपाटातील लॉकर चेक केले असता त्यामध्ये ठेवलेले कांद्याचे विक्रीचे पैसे, रोख रक्कम 48,000 रुपये तसेच सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असे एकूण 73,250 रुपयांची चोरी झाली. सदर चोरीची फिर्याद गंगाधर धुडकू पाटील यांनी पिंपळनेर पोलिसात दिली असून API Sachin Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Bhushan Shewale तपास करत आहे. या कामी धुळे येथील फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट धनंजय मोरे यांची टीमही दाखल झाली असून डॉग पथक मागवण्यात आलंय.
रात्री लघवीला उठलो 2 वाजून 20 मिनिटांनी साधारण, कारण मी डायबिटीस पेशंट, 2-2 तासाने मला उठावंच लागतं. हं? मग इकडे कोपऱ्याला लघवी केली मी. हं? मग लघवी केल्यानंतर मला लघवी करत असताना तिकडे खडखडा ऐकू आला ट्रॅक्टरजवळ. मग ट्रॅक्टरजवळ खडखडा ऐकू आला आणि मग मी मागे फिरून बघितलं लघवी करता करता, तर ट्रॅक्टरजवळ 2-3 जण दिसले. मला काय वाटलं ट्रॅक्टरचे मालक वगैरे असतील बुवा, ते काय मला शंका पण नाही त्यांची. लघवीकडून फिरलो आणि ते तिकडून येत होते. तर मग मी इथपर्यंत आलो तर ते इथं लपून गेले साईडला कोपऱ्याला लपले. मला काय वाटलं माझ्या घरातच घुसले, कोणतरी आहे माझ्या घरात घुसलं बुवा. मग मी फाटक बघितलं, मी जेवढं लावलेलं होतं ना तेवढंच लावलेलं होतं. मग मी हा पडदा बाजूला करून बघितलं, मग निघाले सर्व बाहेर. म्हटलं काय रे काय करणार रे म्हणतात म्हणे, काही नाही म्हणे, इकडे जायला होतो. मग नाही, मग आम्ही इकडे आमनं काम चालू शे ते, हा ना मग काम चालू शे म्हणतो, आता 2-2.5 वाजे गया आणि काम चालू शे ना, आता काय करा म्हणतो, दारू पिवायला घेतो होत म्हणे.
आणि ते डायरेक्ट निघी घ्या आणि समजिल्या त्या बाकीना गावाला सांगे तू ते हात धरायला पाहिला होता.
2 ते 2:30च्या सुमाराला घडली ती घटना. बाजूच्यांची कडी लावली तेव्हा त्या बाजूच्यांना आवाज आला, बुवा आमच्या घराची कडी लागली असं. त्यांनी आम्हाला फोन लावला.
तुम्ही कुठे होते रात्री चोरी झाली?
वरती झोपलेलो होतं.
गंगाधर भवन तुम्ही?
हा.
किती नुकसान किती झालं?
नुकसान आता ते सोनं चांदी एक याच्यात होतं ड्रावर मध्ये आणि एका बाजूला पैसे होते कांदे विकलेले.
किती रक्कम?
तरी 75,000 होती कांद्यांची. ते सोना चांद्याचा काय अंदाज सांगता येणार नाही आपल्याला.
अजून पहिले काही रक्कम होते?
नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, पिंपळनेर.